नमस्कार, S G kitchen Marathi तडका ह्या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हा गोबीपासून म्हणजे फ्लॉवरपासून आपण ही नाश्ता बनवणार आहोत. तर दिसायला जेवढा भन्नाट तेवढा चवीला अप्रतिम आणि पौष्टिक तितकाच आहे. आणि मेन म्हणजे कमी साहित्यामध्ये आणि मुख्य म्हणजे कमी तेलात झटपट होणारा, अगदी पाच मिनटं पंधरा ते वीस मिनटामध्ये तयार होणारा हा मुलंसुद्धा आवडीने खाणारा असा आपला हा पराठा आहे. तर नक्की ट्राय करा. फुलगोबी इथे मी स्वच्छ धुवून उकडून ठेवली आहे. ही आता एक आपण उकडत ठेवलेली आहे आणि आता आपण वाटण तयार करून घेऊया. लसूण पाकळ्या, मिरची, मेथी आणि अद्रक घेतला आहे. हे मिक्सरला एक वेळेस फिरून घेऊया. त्यातच आता मेथी टाकून घेऊया. एक वेळेस फिरून घेऊन त्यामध्येच मेथी टाकून घेऊया. हे पहा, स्वच्छ धुवून घेतलेली आहे मेथी पण. आता हे मिक्सरला एक वेळेस फिरून घेऊया आपण. तुम्ही ह्या ठिकाणी अद्रक लसूण घेण्यापेक्षा अद्रक लसणाची पेस्ट पण घेऊ शकता. हे पहा, आपले हे वाटण तयार आहे इथे. आता आपली कोबी पण उकडली आहे. कॉलीफ्लॉवर, फ्लावर म्हणतात. ह्यामधले पाणी काढून घेऊया आणि थोडी थंड झाली की हातानेच मॅश करा करायचे आहे किंवा तुम्ही मॅशरनं पण मॅश करू शकतात. हे पहा, इथे मी हाताने थोडे थोडे मोठे मोठेच आपल्याला हे मॅश करायचे आहे. आता आपण ह्यामध्ये हे वाटण टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया आणि आता पिठं टाकून घेऊया. पहा, एक मोठी गव्हाची कणिक आहे, छोटी वाटी ज्वारीचे पीठ आहे आणि तेवढेच त्याच छोट्या वाटीने बेसन पीठ घेतलेले आहे. सर्व हे आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. चाळून आपल्याला हे पीठ टाकायचे आहेत. आता मिक्स करून घेऊया सर्व. मळून घ्यायचं आहे कणिक. सर्व पीठ मिक्स करून घेऊन मळत मळत आपण ह्यामध्ये आणखीन काही मसाले टाकणार आहोत. ह्यामध्येच आता अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. हे जिरा आणि ओवा भाजून घेऊन त्याचे कूट केलेलं आहे, तर ते आपण एक चमचा टाकून घेऊया. धने पावडर एक चमचा टाकूया. पोहे खायचा चमचा आहे हा. पुन्हा आपण हे सर्व मिक्स करून घेऊन मळून घेऊया. वरतून मला पाणी लागले नाही. जर तुमचे पीठ घट्ट वाटले तर ह्यामध्ये तुम्ही पाणी वापरू शकता आणि पातळ वाटले तर थोडेसे पीठ मिक्स पण करू शकता.
चांगल्या प्रकारे आपल्याला हे पीठ मिक्स करत करत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. थोडेसे घट्टसरच ठेवायचे. हे पहा, इथे पीठ मळून झालेले आहे. आता आपण पराठे थापून घेऊया. त्यासाठी एक परात घेऊन त्यामध्ये पोळीपाट ठेवूया आणि त्यावर स्वच्छ रुमाल पाण्यामध्ये भिजवून घेऊया. रुमाल किंवा स्वच्छ असा कपडा पण आपण हे धुवून स्वच्छ घेऊन घेऊ शकता. पाण्यामध्ये भिजून ज्या आकाराची पराठा करायचा आहे त्याच आकाराचा पिठाचा गोळा घेऊया आणि हे अशा प्रकारे थापून घेऊया. हाताला आपल्या पाणी लावलो आपल्याला हे थापून घ्यायचं आहे, पसर करायचा आहे. हे तवा पण तापत ठेवलेला आहे मी गॅसवर. असा पहा, असा जास्त पण आपल्याला हा पातळ थापायचा नाही किंवा जाड पण ठेवायचा नाही. ह्यावर तेल लावून घेऊया आणि हा पराठा आता आपण थापून घेतलेला आहे आणि आता हा तव्यावर टाकून घेऊया. कपड्यासकट आपल्याला हे तव्यावर टाकायचं आहे आणि दोन्ही बाजूनी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. परतून घेतलेला आहे आपण हा पराठा. दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. हे पहा, पराठा आपला एक तयार आहे. आता दुसरा आपण हे कसा तव्यावर टाकायचा कपड्यासकट ते पहा. हे पहा, असा उचलायचा कपड्यासकट आणि तव्यावर टाकायचा आणि कपडा हळूवारपणे हा काढून घ्यायचा वरच्यावरी आणि बाजूने वरतून तेल लावलं नाही म्हणून बाजूने टाकायचं थोडेसे तेल. कमी तेलामध्ये पण तुम्ही हे बिलकुल तेल नाही वापरला तरी चालेल. नॉनस्टिक तव्यावर केल्यावर तरी तेल लावायची पण गरज पडत नाही. हे पहा, आपले पराठे तयार आहेत. मऊ लुसलुशीत असा पराठा आहे आपला. मुलं पण मुलंसुद्धा आवडीने खातात, परत परत मागून खाणार. तेव्हा तुम्ही हा पराठा टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. एरवी मुलं मुलंच काय लहान मोठे पण आपले हे फ्लॉवर खात नाहीत, को फुलगोबी खात खात नाही, तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या पद्धतीने एकदा ट्राय करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये आवडली का नाही सांगायला विसरू नका. हे पहा, किती मस्त असं आपलं आहे. मुलांना बिलकुल असं कळणार पण नाही की यामध्ये कोबी आहे, फुलगोबी. तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.